स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.
खोपोली नगरपालिकेच्या माध्यमातून शेडवली उपनगरात असलेल्या माळरानावर जुलै दोन हजार चोवीस मध्ये मियावाकी गार्डनची निर्मिती करून एक नवा पर्यावरण पूरक उपक्रम राबवून हजारो झाडांची लागवड केली होती. या झाडांचं संगोपन आणि संवर्धन करण्यासाठी नगरपालिकेनं विशेष कर्मचाऱ्यांची देखील नियुक्ती या ठिकाणी केली होती. त्याचसोबत ठिबक सिंचन पद्धतीनं झाडांना माफक पाणी देण्याची सुविधा देखील उपलब्ध करून दिली होती. दुर्दैवानं शेडवली परिसरात लागलेल्या वणव्यांमुळे व्यवस्थित वाढ झालेली बहुतांश झाडं होरपळली आणि त्याच्यासोबत ठिबक सिंचन यंत्रणा देखील जळून खाक झाल्याची बाब सकाळच्या वेळी शेडवली परिसरात मॉर्निंग वॉक आणि व्यायामासाठी नित्यनियमानं येणाऱ्या शीळफाटा येथील मॉर्निंग स्टार ग्रुपच्या सदस्यांना लक्षात आली. त्यांनी लागलीच होरपळलेल्या मियावाकी गार्डनला पुनर्जीवित करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. दररोज सकाळी ग्रुपच्या सर्व सदस्यांनी एकत्र येऊन अंग मेहनत करत प्रत्येक झाडाला बादलीनं पाणी घालण्यास नित्यक्रम सुरू केला. हळूहळू त्यांच्या प्रयत्नाला यश येताना दिसत असून होरपळलेल्या झाडांना नवी पालवी फुटू लागली आहे. खोपोली नगरपालिकेनं सुरू केलेल्या या उपक्रमाचा लाभ खऱ्या अर्थानं पर्यावरणाला होणार असल्यानं वनव्यानं खाक झालेले मियावाकी गार्डनला पुनर्जीवित करण्याची जबाबदारी स्वीकारून मॉर्निंग स्टार ग्रुपनं केलेल्या प्रयत्नांचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी कौतुक केलंय. सकारात्मक मानसिकतेनं जेव्हा नागरिक सार्वजनिक उपक्रमात सहभागी होतात तेव्हा त्याचे योग्य परिणाम दिसून येतात. याचे जिवंत उदाहरण म्हणजे मरणासन्न अवस्थेतील झाडांना फुटलेली नवी पालवी हे आहे, असं त्यांनी सांगितलं.
तर इकडं वणवा पेटून भरपूर झाडांचं नुकसान झाले. नगरपालिकेने इकडं ड्रीपची व्यवस्था पण केलेली आहे, ड्रीप पण जळालेली आहे. तरी नगरपालिकेने परत ते ड्रीपचं काम थोडंसं परत करून झाडं कशी जगतील याच्याकडे लक्ष द्यावं.
आम्ही मॉर्निंग स्टारतर्फे रोज सकाळी येऊन इथं बालदांच्याने आम्ही प्रत्येक झाडांना पाणी टाकतोय. आता महिना दोन महिने झाले आम्ही झाडांना पाणी टाकल्यामुळे आता बऱ्याच पैकी झाडांना नवीन पालवी फुटत चाललेली आहे. तरी अजून पाण्याची व्यवस्था नगरपालिकेने आम्हाला करून द्यावी, त्याने जेणेकरून आमचं आम्ही स्वतः पण पाणी टाकू शकतो सकाळी आल्यानंतर.
नगरपालिका प्रशासनाने केलेला प्रयत्न अतिशय चांगला होता. आता हा ऑक्सिजन धो झोन तयार होऊन पर्यावरणदृष्ट्या हे अतिशय चांगलं उद्यान तयार झाले झालेलं आहे. आणि अजून जर नगरपालिकेने जर प्रयत्न केला तर हे एक अजून पुढचे फक्त सहा महिने पाणी दिलं तर पुढं परत ह्याला पाणी द्यायची सुद्धा गरज नाही. फक्त ह्या सहा महिन्यात नगरपालिकेने चांगले पाणी देण्याची आमच्या ग्रुपला सोय करावी, एवढीच आमची विनंती आहे नगरपालिका प्रशासन.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, खालापूर.